Hello friends, welcome to my new vlog. तर आम्ही चाललो आहे आता शॉपिंगला, कारण की आम्ही मंडेला घरी जाणार आहे. सो मंडेला घरी जाताना आम्हाला सगळ्यांसाठी काही ना काहीतरी घेऊन जाणार आहे. आणि ही शॉपिंग कसली आहे आणि कशासाठी करतोय हे तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत कळेलच. सो स्टे ट्यून. चला आता आपण निघूया. मी तुम्हाला दाखवते मी आज कशी रेडी झाली आहे जायला. एकदम मस्त अशी तयार झाले, आता मस्त जातो आम्ही. चल की आता. इतक्या वेळ हा माणूस मला चल चल करत होता, आवर आवर पटकन आवर, आणि आता बघा. एवढं महत्वाचं असतं का हे? चल ना. टीव्ही बंद कर. काय राहिलं आता? आम्ही आलो आता झुडिओला. बघतो आता आज काय काय भेटतंय. अब तर लगेच. तुम्हाला माहिती आहे का काही, आता राहुल मला काय म्हणला? हा मला म्हणतो की त्याला ड्रेस नाही आवडला तर मी घेतलेले माझे कपडे रिटर्न करायचे का? तुला नाही आवडलं म्हणून?
सोमवारी आम्ही गावी जाणार आहे, कारण की मंगळवारी आणि बुधवारी आमच्या गावची यात्रा आहे, म्हणून ही सगळी आमची शॉपिंग चालली होती.
का थांबलोय आपण राहुल इथं? का थांबलोय पण?
पोरी बघतोय.
काय बघतोस? पोरी बघतोय. हा मोबाईल मध्ये क्रिकेटची मॅच बघतोय. उरक ना, 7:30 वाजले.
त्यानंतर मग आम्ही मुलचंदला गेलो होतो, कारण की आईला साडी घ्यायची होती म्हणून. मग तिथे गेलो, पण तिथं इतकी गर्दी होती की मग एवढं काही घेतलं नाही. मग मी माझ्यासाठी एक ड्रेस घेतला. नंतर ह्यांची आणि रोहित भाऊजींना त्यांना कपडे घ्यायचे होते, दादांना त्यांना. मग तिथे गेलो, पण एक इतके शॉप फिरलो, एका दुकानातून दुसऱ्या दुकानात, तिसऱ्या दुकानात, असे खूप शॉप फिरलो, पण ह्यांना काही आवडतच नव्हतं. त्याच्यानंतर पैसे काढायचे होते म्हणून ATMला गेलो. तिथेही नसीब खराब की तिथे पण आम्हाला पैसे नाही भेटले ATMमध्ये. मग एका शॉपचं ओपनिंग चाललेलं, म्हटलं की जाऊ दे आपण तिथे जाऊया, बघू काय आहे का म्हणून. सो तिथे गेलो. फायनली तिथे काहीतरी नवीन स्टॉक होतं म्हणून काहीतरी माझ्या नवऱ्याला आवडलं. मग त्यांनी शॉपिंग केली, तरी पण त्याचं तोंड वाकडत होतं. येताना घरी यायला उशीर झाला होता म्हणून बाहेरूनच खाऊन आलो. छान पावभाजी आणि तवा पुलाव घेतलेला. आणि येताना घरात स्वामींना अष्टगंध संपलेला म्हणून मग तिथून थोडंसं सामान घेतलं, अष्टगंध, अगरबत्ती वगैरे. सो मस्त घरी येऊन असं केक खाऊन असं संपवला दिवस. Thank you for watching. Bye.